गर्दी ढीग हो, गर्दी ढीग नुसती. नमस्कार मित्रांनो, मी अजय बनगे. ज्योतिबा दर्शनासाठी जात होतो त्यावेळी मला समजलं केरल्यातील तळावर हरण्या आलेला आहे म्हणून. तसंच हरण्याच्या पायाला पण जरा दुखापत झालेली होती, ती पा पाहून पण घेऊया म्हणून मी गेलो हरण्याच्या तळावर. जाताना तर पाहतो तर काय गर्दी ढीग होती तिथं गाड्यांची. हरण्याचा चाहता वर्ग त्याला पाहण्यासाठी भरपूर प्रमाणात असा आलेला होता. सुरुवातीला ज्या गाड्या दाखवल्या त्या हरण्याला पाहण्यासाठी आलेल्या होत्या. हा पहा हरण्याचा तळ. या या ठिकाणी फक्त हरण्याच नसून गायी पण असतात, जर्शी गायी पण आहेत, तसेच म्हशी पण आहेत बघा. आणि सकाळी पावणे आठ वाजल्यापासून हे पब्लिक यायला चालू झालेलं होतं. येत होतं, हरण्याला पाहत होतं, संदीप भाऊंना विचारत होतं आणि जात होती. हे बघा सकाळी पावणे आठचे दृश्य आहेत. पावणे आठ वाजता पण सकाळी तिथं पब्लिक होतं. पब्लिक निवांत होतं तोपर्यंत हरण्याला जरा शूट करून घेऊया म्हटलं मी. हा बघा निवांत असा हरण्या थांबलेला आहे, निवांत असा उभा होता तो. काय करणार तो, त्याचा विश्रांतीचा वेळ आहे. पाय वर करून मला सांगत होता व्हिडिओ करताना जणू काय माझ्या पायाला लागलेला आहे बघ जरा म्हणून. तसंच आता त्याच्या काही मैदान पण नाहीत चालू, मैदान चालू आहेत परंतु हरण्या त्या मैदानामध्ये पळायसाठी नाही, त्यामुळे सगळं कसं वातावरण असं सुनं सुनं आहे. हरण्याचा चाहता वर्ग तर संदीप भाऊ आल्यानंतर संदीप भाऊंना विचारत होता, हरण्या कसा आहे आता, काय आहे, मैदान कधी येईल, मैदानामध्ये कधी येईल.
तिथं काय केलंय?
हरण्या तर असा शांतपणे उभा होता, सर्वांच्याकडे पाहत होता. पब्लिक तर काय ऐकतच नव्हते, येतच होते. तर आता संदीप भाऊंची जराशी एक बाईट घेऊया म्हटलं. आज आष्टाला यात्रा आहे, मैदान आहे मोठं, खरं आज आपला हरण्या तिथं कसं काय नाही हजर?
हां, नाही, परवाच्या मैदानाला जरासं लागलेलं होतं खाली. ते मोटरसायकल टाकायला बैल वर उडी मारले, ते नक्की फुट नक्की ला लागलेलं होतं. पण बैल थांबवला आता.
बरं ठीक आहे ठीक आहे
पंधरा वीस दिवस थांबून आता त्याच्या मूळ स्थानी आलाय तो.
ठीक आहे ठीक आहे ओके. चालेल दादा, भेटू मग नंतर आणि. चला ओके.
अशा प्रकारे मित्रांनो, संदीप भाऊंची भेट झाल्यानंतर मी आलो कामावर, कारण कामावर कारखान्यामध्ये काम पण भरपूर होतं आणि शेवटी आपल्या पोटाचा पण प्रश्न आहेच ना, त्यामुळे. तर मित्रांनो, हरण्याची ही भेट तुम्हाला कशी वाटली ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you.